नागपूर जिल्ह्यातील भिवापूर पंचायत समिती अंतर्गत गट ग्रामपंचायत उकळी सुकळी येथे जनसुविधा योजनेअंतर्गत सिमेंट रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे. हे काम भिवापूर पंचायत समितीमध्ये 20 वर्ष नोकरी करणाऱ्या रिटायर्ड इंजिनियर यांनी केले आहे. आपल्या अनुभवाचा फायदा सामान्य लोकांच्या कामासाठी करतील अशी अपेक्षा होती, मात्र त्यांनी ती अपेक्षा पूर्णपणे भंग केलेली आहे. रिटायर्ड इंजिनियरनी केलेल्या रस्त्याच्या खराब कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी संबंधित गावातील लोकांनी केली आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
उकळी सुकळी गट ग्रामपंचायत कार्यालय, गट ग्रामपंचायत उकळी सुकळी, पंचायत समिती भिवापूर, जिल्हा परिषद नागपूर.
साहेब, काय अडचण आहे तुमचीवाली?
मी सुभाष देवराव वानखेडे बोलत आहे उकळीवरून.
काय अडचण आहे नेमकी?
अडचण म्हणजे कसं आहे, आमचे जे कामं झाले आहे ते झाले पूर्णच, पण हां, निकृष्ट दर्जाचे कामं झाले आहे.
म्हणजे व्यवस्थित कामं नाही झाले?
नाही, अजिबात नाही.
तर तर मग काय मागणी आहे तुमचीवाली?
कसं आहे, मागणी म्हणजे कशी आहे, आम्ही ज्या पद्धतीने गट सरपंचात उकळीच्या उपसरपंच सरपंचाले जे आम्ही काम सांगितले आहे तसे आमच्या मताने ते काही लोक वागत नाही आहे.
म्हणजे तुम्हाला ऐकत नाही आहेत ना, जे पाहिजे तसे कामं होऊन नाही राहिले.
नाही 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 नाही, काही नाही होऊ राहिले. का करताय साहेब, का करताय बाकीचे लोक?
बरं, कोण आहे ठेकेदार साहेब हा?
आता ठेकेदार कोण आहे का तो रोडचा निकार हा
निखार. ठेकेदारासोबत बोलले तेव्हा का म्हटलं त्याने?
बोललो होतो मी त्यांना, बोललो होतो त्यांना, दोनदा बोललो होतो, त्यांना ऐकलं नाही.
हां
तुम्हाला आता माझी परिस्थिती जर पाहायची असेल माझ्यासोबत तुम्ही चला, तुम्हाला दावतो.
हां, येतो ना सर, मी स्पॉटवरती येतो.
चला माझ्यासोबत चालता का?
हो, तर तुम्ही शासनाला काय शासनाकडून?
शासनाला का म्हणत आहे, आपण शासनापर्यंत पोहोचत नाही ना, आपल्याला लोक पोहोचू देत नाही.
अच्छा अच्छा.
हो, आपल्याला शासनापर्यंत लोक पोहोचू देत नाही.
तर आता आखरी आखरी तुमचं म्हणणं काय? हो, तर तुमचं म्हणणं सांगा ना थोडक्यात.
म्हणणं काय सांगत आहे, तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही चला माझ्यासोबत, मी बोलतो, तुम्हाला दावतो का कंडिशन आहे का नाही आहे तर दाखवतो ना.
हां. म्हणजे महत्त्वाचं असं आहे का तुमच्या गावातील जे आता कामं चालू होते आता हे एकदम निकृष्ट दर्जाची होत आहेत ना, या ग्रामपंचायतचे जे सरपंच आहेत हां ना वरिष्ठ अधिकारी आहेत यांचे दुर्लक्ष आहे.
हो हो, बरोबर आहे.
ठीक आहे, thank you sir.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.